लोकसभा निवडणुकीसाठी ठाणे सज्ज मतदार वाढले दोन हजार एकोणीसच्या तुलनेत पाच लाख अडतीस हजार मतदार वाढले लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाची जय्यत तयारी झाली असून दोन हजार चोवीसची अंतिम मतदार यादी गुरुवारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिंगारे यांनी जाहीर केली त्यानुसार ठाणे जिल्ह्यातील ठाणे कल्याण आणि विवंडी लोकसभेतील अठरा विधानसभा क्षेत्रात अंतिम मतदार यादीमध्ये एकूण सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार मतदार आहेत दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण साठ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे आठ मतदार होते आता जिल्हा प्रशासनाने निगुतीनेच मतदार नोंदणी केल्याने तसेच नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढल्याने तब्बल पाच लाख अडतीस हजार मतदार वाढल्याचे दिसून येत आहेत तेव्हा निवडणुकीच्या दृष्टीने संपूर्ण सज्जता असल्याचं शिंदगार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं ठाणे जिल्ह्यातील ठाणे कल्याण भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी वीस मे रोजी मतदान होणार असून उमेदवारांना शुक्रवारी सव्वीस एप्रिल ते तीस मे पर्यंत अर्ज सादर करण्यात येणार आहेत जिल्ह्यात एकूण मतदारसंख्या सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार इतकी आहे त्यात आता पस्तीस लाख बहात्तर हजार सातशे एकोणचाळीस पुरुष तर तीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर स्त्री मतदार असून 2459, 25%, 25 एक हजार दोनशे पंच्याण्णव तृतीय तृतीयप्रंकीय मतदार आहेत दिव्यांग मतदार पस्तीस हजार पाचशे साठ तर अठरा ते एकोणीस वयोगटातील एक लाख एक हजार तीस मतदार असून पंच्याऐंशी प्लस वयोगटातील एकोणसाठ हजार पाच मतदार आहेत सर्वाधिक मतदारसंख्या पाच लाख पाच हजार चारशे पन्नास इतकी ठाणे लोकसभेतील ओवळा माझीवाडा मतदारसंघामध्ये तर सर्वात कमी दोन लाख छप्पन्न हजार चारशे एकतीस इतके मतदार असलेला मतदारसंघ कल्याण लोकसभेतील उल्हासनगर आहे ठाणे जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी पंच्याऐंशी वर्षावरील तसेच चालता न येणाऱ्या विकलांग मतदारांसाठी होम वोटिंग सुविधा पुरवण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी शेणगार यांनी सांगितलं ठाणे जिल्ह्यात शेवटच्या टप्प्यात म्हणजेच वीस मे रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे यासाठी शुक्रवारपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार असून तीन मे पर्यंत अर्ज दाखल करण्याची अखेरची मुदत आहे दरम्यान सत्तावीस अठ्ठावीस आणि एक मे रोजी सुटी असल्याने उमेदवारांना फक्त पाचच दिवस अर्ज दाखल करण्यासाठी मिळणार आहेत नामनिर्देशन पत्राची छाननी चार मे रोजी करण्यात येणार असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख सहा मे असणार आहे दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झालेला आहे आपल्या जिल्ह्यामधल्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये तेवीस भिवंडी चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सव्वीस एप्रिल पासून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहेत ते तीन मे पर्यंत स्वीकारले जाणार आहेत त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला केलेला आहे नामनिर्देशन पत्र सादर करायचा अंतिम दिनांक तीन मे आहे छाननी चार मेला होणार आहे सहा मे पर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि वीस मे हा मतदानाचा दिवस असणार आहे या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र मतदान मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ मतदानासाठीची मतदान यंत्र मतदार याद्या ह्या सर्वांची पूर्णपणानं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे साधारणपणाने आपल्या जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव इतकी मतदान केंद्र आहेत या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे या सगळ्या मतदान केंद्रावर अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजची उपलब्धता करून देण्यात येत आहे या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ एकतीस हजार च्या आसपास एकतीस हजार आहे त्याशिवाय वेगवेगळ्या वेग निवडणुकीच्या का संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये अकरा हजाराच्या आसपास मनुष्यबळ काम करतोय एक तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे बेचाळीस हजार नऊशे इतकं मनुष्यबळ या याच्यामध्ये काम करते निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी एक मोठा विषय असतो आणि त्या विषयाच्या अनुषंगाने आवश्यक असलेल्या फ्लाईंग स्क्वॉड स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम व्हीएसटी व्हीबीटी या सगळ्यांची पूर्णपणाने तयारी झालेली आहे जिल्हा प्रशासन त्या अनुषंगानं गेल्या महिनाभरापासून पासूनच पूर्णपणानं सज्ज झालेला पूर्ण वेग आहे आणि या संदर्भामध्ये पूर्णपणाने ऍक्टिव्हेट झालेल्या आहेत जे वेगवेगळी ॲप आहेत त्या ॲपचाही वापर सी विजिल ॲप ऍप आहेत त्या सी विजिलच्या ॲपचाही मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वापर होत आहे आजपर्यंत चारशे सदोतीस तक्रारी सी विजिलच्या मार्फत प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या निश्चितपणानं शंभर मिनिटाच्या आत आपण त्याचा निपटारा करायचा प्रयत्न करत आहोत इलेक्शन रिलेटेड सीजर मॅनेजमेंट सिस्टम हे हा एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचं टूल भारत निवडणूक आयोगानं निवडणूक यंत्रणेच्या हाती दिलेला आहे यामार्फत uh, अवैध uh, पैसा मद्य uh, नार्कोटिक्स किंवा या या तत्संपदा फ्रीबीज यांचं वाटप असेल तर ते इमिजिएटली कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत यामध्ये आवश्यक असलेल्या इन्कम टॅक्स जीएसटी डी आर आय ह्या है, सगळ्या यंत्रणांना रोपीन केलेला आहे आणि त्या त्यांच्या वेगवेगळ्या बैठका झालेल्या आहेत जिल्हा स्तरावर बैठका झालेल्या आहेत लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर बैठका झालेल्या आहेत यामध्ये जे नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे त्या संदर्भामध्ये जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं कार्यालय आहे तिथं साधारणपणाने शंभर मीटरच्या आत फक्त तीन वाहनांना प्रवेश दिला जाणार आहे त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्या तीन वाहनांच्या माध्यमातून किंवा अदरवाईज जास्तीत जास्त उमेदवार सोडून चार व्यक्तींना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये प्रवेश असणार आहे आणि या संदर्भामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याचं अत्यंत काटेकोरपणानं अंमलबजावणी केली जाणार आहे